नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
स्वर्गीय सुरेश शर्मा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राधिका फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीराम विद्यालय, जुना आडगाव नाका येथे शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी शालेय साहित्य वाटप कार्यक्रम पार पडला. या उपक्रमाअंतर्गत एकशे पन्नास विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल, पट्टी, गणिती साधने आदी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे नेतृत्व राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी केले. त्यांनी उपस्थितांना संस्थेच्या कार्याची माहिती देताना सांगितले की मुलांचे शिक्षण सुरुवातीपासून भक्कम असले पाहिजे. त्या दिशेने राधिका फाउंडेशनने शाळा दत्तक घेऊन सकारात्मक पाऊल उचलले आहे. हा उपक्रम पुढील आठवड्यापासून संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील इतर शाळांमध्येही राबवण्यात येणार आहे. कार्यक्रमात श्री खंडेराव डावरे सरांनी मोलाचे सहकार्य करत शाळेच्या भावी गरजांवर सखोल चर्चा केली. शाळेतील शिक्षकांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला. यावेळी प्रमुख उपस्थितीत संगीता हिंगमिरे, वंदना बनकर, दीपाली चेडगे, स्नेहा शिंपी, संध्या सावंत, प्रीती म्हसदे, उमा परदेशी, अनिल नहार, विकी कुटे, महेंद्र आहेर आणि अर्चना कुरविनकोप यांचा समावेश होता. शिक्षक वृंदामध्ये खंडेराव डावरे, आशा देशमुख, सरला नलगे, अविनाश वाघ, कीर्ती मोरे व भगवान अहिरे यांनी उपस्थिती दर्शवली. राधिका फाउंडेशनच्या या उपक्रमाचे उपस्थित पालक व शिक्षकांनी विशेष कौतुक केले असून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलविणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला.